नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात आणि गणपती स्थापना आहे आज. तर त्याच्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला खूप लेट येत आहे, त्याच्यामुळे सॉरी, पण एडिटिंग वगैरे करायला टाईमच नाही भेटला. मग जेव्हाही करायला बसली काही ना काही कामानिमित्त तर राहून गेलेला. म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया. छोटं छोटं आहे पण नक्की बघा, प्लीज नक्की बघा. आणि त्याच्यानंतर सगळी तयारी करायला सुरुवात झाली. स्वयंपाकही करत आहे साईडला आणि ताटामध्ये सगळं पूजेचं वगैरे सामान काढून ठेवत आहे मी. सगळ्या थोडीफार तयारी तर केलेलीच होती. अशा पद्धतीने तयारी जर केली ना तर स्थापनाच्या दिवशी खूप लवकर अशी कामं होतात आणि भरपूर अशी तयारीच असतेच ती. तर त्याच्यानंतर स्वयंपाक बनवायचा होता आणि खूप सारा असा स्वयंपाक, त्याच्यामुळे मग उशीर होतो आणि लवकरच लागलेली कामाला, त्याच्यामुळे मग चाललं आहे. आणि मध्येच बाकीचा स्वयंपाक लावून काम वगैरे करून घेतली. त्यानंतर इकडे सतीश आणि यश हे दोघे जण तिथे दुर्वा वगैरे तोडून ठेवत आहेत. दुर्वाही लागणार आहे, दुर्वांची छान माळा वगैरे चढवायची आहे आज, तर म्हणून खाली प बिल्डिंगच्या खाली खूप सारा हे होता, दुर्वा होता, तो घेऊन आलेला. त्याच्यानंतर मग तो साफ वगैरे करून घेत आहे. रात्री भरपूर पाऊस चालू होता, आताही आहे, पण मग आणला तोडून. मग तो आता छानपैकी निवडून वगैरे धुवून त्याच्या माळा वगैरे बनवायच्या आहेत. असा स्वयंपाक चाललेला आहे माझा संपूर्ण.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात आणि आता झालेली आहे म्हणजेच केव्हाची सुरुवात. तर त्याच्यानंतर आता स्वयंपाकाला लागलेली आहे. स्वयंपाक वगैरे बनवून घेते. गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर सगळी तयारी करून झालेली आहे. तर चला तुम्हाला दाखवते. रात्री उशिरापर्यंत तयारी वगैरे केली आणि सगळं डेकोरेशन केलेलं आहे. तर ते दाखवायचंच राहिलेलं फोनमध्ये. आजचा जो व्हिडिओ येईल तो त्याच्यातही दाखवेल. म्हणजे आज रात्री बनवलं उशिरापर्यंत म्हणून राहिलं घ्यायचं. यश इथे दुर्वा वगैरे तोडून घेतोय. काल पण तोडल्या थोड्याफार आणि आज पण, कारण मग आता दुर्वांची माळ वगैरे लागेल त्याच्यामुळे. आणि पाऊसही आहे बाहेर. आजचं क्लायमॅक्स हे बघा, थोडा थोडा पाऊस यायला सुरुवात झाली आहे. हे आहे अशा पद्धतीने इथे डेकोरेशन करून घेतलेलं आहे. हे बघा, असं साधं सिंपल छानपैकी असं डेकोरेशन करून घेतलेलं आहे आणि दिसतंही छान आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने डेकोरेशन केलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा, मला कमेंटमध्ये सांगा नक्की. तर असं सिम्पल आणि छान असं दिसतंय. हे बघा, सगळ्या माळा वगैरे लावून घेतल्या आहेत फुलांच्या. तर चला बघूया पुढे काय काय होतं, कसं होतं. आता स्वयंपाकाला लागते, बोलत बसली का मग टायमावर स्वयंपाकही नाही, तयारीलाही टाईम लागतो मग अजून सगळे रेडी होण्यासाठी. तर आता इथे डाळ बनवून झाली, खीरही झालेली आहे. त्याच्यानंतर भात लावून घेते, भाजी बनवून घेते आणि फटाफट चला व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत.
मी गणपतीची स्थापना कशी करते आणि कोणत्या पद्धतीने माझी तयारी वगैरे चालत असते हे तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर इथे शेवायांची खीर बनवून झालेली आहे, कारण एक गोडाचा नैवेद्य हवा आहे, त्याच्यासाठी म्हटलं चला आता खीरच बनवून घेऊया. तर खीर बनवून झालेली आहे, डाळ, भात, चपाती, भाजी अशा पद्धतीने सगळा स्वयंपाक चालू आहे. तर असं करून घेत आहे. स्वयंपाक करता करता तिकडे ताटांमध्ये तयारी वगैरे सगळी काढून घेत आहे, जे जे साहित्य लागणार आहे. आणि हे झालं की चला आता मी रेडी व्हायला जाणार आहे, कारण आता होतच आलेलं आहे. सगळ्यात शेवटी मी इथे आता भाजी वगैरे सगळा स्वयंपाक करून घेते, नंतर तुमच्याशी बोलणार आहे. आता रेडी होऊन गेलेली आहे, सगळा स्वयंपाक रेडी आहे. त्याच्यानंतर सगळं काढून ठेवलेलं होतं. मग आता जे पाट आपण इथे मांडून घेत घ्यायचं आहे त्याच्या आधी तिथे खाली स्वास्तिक काढून घेत आहे मी इथे. त्याच्या आधी स्वास्तिक काढून घ्यायचं, नंतर पाटावरही काढणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळं साहित्य मी काढून ठेवते. नंतर आधी पाटावर सगळं मांडून घेते, म्हणजे जे आपल्याला जिथे गणपती बाप्पांची स्थापना वगैरे करायची आहे. गणपती बाप्पांचं तर आगमन झालेलंच आहे काल घरामध्ये, तर पण आधी ता ही सगळी तयारी करून घेते. त्याच्यानंतर मी इथे बाप्पांना मांडणार आहे, म्हणजे स्थापना करणार आहे. आता चौरंग पाट ठेवून घेतला आहे, त्याच्यावर छानपैकी येलो कलरचा कपडा मी अंथरून घेतलेला आहे आणि त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढून घेतलेले आहे. त्याच्यानंतर पुढे पाच पाणी वगैरे ठेवली डबल आपण नागवेलीची पानं नागवेलीची पानं ठेवून त्याच्या पुढे तिथे तांदळाची छोटी छोटी रास टाकून घेतलेली आहे. कळसची मांडणी करून घेत आहे मी इथे. आणि पूजा तर आपण नंतर करणारच आहोत. बघून पुस्तक आहे त्याच्यामध्ये बघून बघून सगळे मंत्र वगैरे सगळं म्हणायचं आहे. आणि यशच्या हातून छानपैकी अशी पूजा करून घेणार आहे. यशच्या हाताने स्थापना करवणार आहे. आपण तर नेहमीच करत असतो आणि मुलं जर करण्यासारखी झाली असेल तर त्यांनाही सांगावं कधी पण करायला, आणि खूप चांगलं असतं त्यांच्या हाताने स्थापना केलेली. तर आता इथे छोटी समई आहे तीही लावून घेत आहे मी इथे. त्याच्यानंतर आता गणपती बाप्पा आगमन झालेलं होतं आणि हे गणपती बाप्पा आहेत आमचे, बघू शकताय तुम्ही. खूप छान आणि सुंदर अशी मूर्ती आहे गणपती बाप्पांची आणि खूप छान अशी दिसत आहे.
दीड फुटाची आहे, जास्त मोठी ठेवू नये असं म्हणतात घरामध्ये. तर त्याच पद्धतीने आमची त्या हिशोबाने मूर्ती आणलेली असते नेहमी. आता गणपती बाप्पांना सगळं घर दाखवून देत आहे. ग त्यांनी घर बघितलंच नव्हतं त्याच्यामुळे. तर चला घर वगैरे दाखवून दिलेलं आहे. गणपती बाप्पांची स्थापना वगैरे झालेली आहे. भरपूर अशी कामं होती, मोठी पूजा होती. सगळी डिटेलमध्ये तुमच्यासोबत म्हटलं चला काय शेअर करायचं. तर इथे सगळी स्थापना वगैरे करून झालेली आहे. जी पाचपत्री असते ती, श्रीफळ वगैरे सगळं ठेवून झालेलं आहे. आणि अशी पद्धतीने पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे. आणि गणपती बाप्पांची स्थापना यशच्या हातून करून घेतली. मी सगळं बुक होती माझ्याकडे, त्याच्यात मी म्हणत होती जसं होतं त्या पद्धतीने यशला सांगत गेली आणि त्याच्याकडून सगळ्या त्याच्या हातून पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर त्याला सांगितलं त्या पद्धतीने त्याने केलं. आपण मंत्र म्हणायचं त्याच्याखाली दिलेलंच असतं. त्याच्यानंतर सगळी पूजा वगैरे करून झालेली आहे. यश नमस्कार वगैरे करून घेत आहे. आणि सग छानपैकी अशी स्थापना वगैरे झाली. आणि मागचं डेकोरेशन वगैरे तुम्हा सगळ्यांना कसं वाटलं ते नक्की मला सांगा. तर झालं आहे. आणि नंतर मग नमस्कार करून घेतला. पूजा झाल्यावर आता आरती वगैरे करून घेत आहे. तर आरती वगैरे ही म्हणजे त्याने स्थापना केली आहे, मग त्याच्याकडूनच आरती वगैरे करून घेणार आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने छान स्थापना वगैरे करून घेतली. तर हा आजचा छान स्थापना दे गणपती बाप्पांची स्थापना वगैरे कशी केली हा तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि स्थापना तुम्ही कोणत्या पद्धतीने करत असता तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर मी तर अशा पद्धतीने असते.
तर हे बघा नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे आणि आज बनवलेलं आहे. इथे चवळीची भाजी आहे, चपाती आहे, शेवाईंची खीर केली, डाळ भात बनवलेला आहे. इथे पा पानं मी पात्र आहे हे तव्यावरच लावून घेतले होते आणि नंतर सलाड ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आजचा हा नैवेद्याचा ताट आता आम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवते. मग त्याच्यानंतर जेवण वगैरे.
स्थापना छान मुहूर्ताप्रमाणे मुहूर्तावरच झालेली आहे. एक वाजून पाच ते दहा मिनिटात स्थापना वगैरे होऊन गेली होती. गणपती बाप्पांची स्थाप स्थापन वगैरे करून दिलं. त्याच्यानंतर पूजा वगैरे तर आधीच मांडून घेतली होती. त्याच्यानंतर जी पूजा केली म्हणून ते पुस्तकातून, तर ते सगळ्यानंतरचं मग करत करत खूप मोठा खूप टाईम लागतो ज्या दिवशी आपण स्थापना करतो. तर मग ते करत करत थोडा टाईम झाला. मग आता सगळं झालेलं आहे, दोन वाजून गेलेले आहेत तरीसुद्धा मग नैवेद्य वगैरे दाखवून देते. त्याच्यानंतर मोदक वगैरेसुद्धा करून घेतलेले आहेत, त्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि छानपैकी अशी सागर संगीत पूजा वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. त्याच्यानंतर जेवण वगैरे करून घेऊ आता. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली नक्की सांगा.